इकडे बघा, हे पिकून सावनी एवढा पसारा केलेला आहे. बघा इकडे कसे कलर्स हे सर्व कलर संपून टाकलेले. म्हणजे बघा हे कलर्स बघा, हे कसे पेज करून ठेवलेले.
पाणी का वाहू राहिली?
हे बघा, ते बघा पाणी. आता त्यांना त्यांच्या मम्मीनी ना वॉर्निंग दिलेली की आता तुम्ही जर पसारा व्यवस्थित नाही केला ना तर ती त्यांना खूप मार देणार आहे. आता हे बघा दोघी जणी आता इथं आहे. हे बघा, हे बघा हात वगैरे बघा, हात कसे केले. हे बघा असा पसारा केलेला आहे.
तुम्ही लवकर हा पसारा नाही आवडला मी लय मारेल. लवकर खाली उतर, लवकर खाली उतर पिकू. साऊ पटकन खाली उतर, लवकर खाली उतर, लवकर. चल लवकर, चल लवकर खाली, पटकन उचलले, फटाफट फिनिश कर, पटकन उचलले तर लय मार देईन मी तुमच्या दोघींना. आता काय केलं हे पसारा, हा पसारा उचलले पटकन. थांब ज्योतिताई, थांब थांब थांब, मी ना ज्योतिताईला बोलवते, ती बरोबर घाल. थांबा दोन मिनिटं थांबा, मी ज्योतिताईलाच बोलू, मी ज्योतिताईला बोलवाल, लवकर गाळा.
ज्योतिताई ज्योतिताई येणार आहे आता.
सगळं डस्टबिन मध्ये जाऊ दे, सगळं हे वही सकट सगळं ब्रश फक्त ठेव, बाकी ते सगळं फेकून दे. पटकन आवर, पटकन आवर.
तसे बरे तुम्हाला असंच पाहिजे.
ते घे, ते पण घे, ते पण घे, घे लवकर.
बघा सगळं किती गंदा करून ठेवलं, घर कसं करून ठेवलं.
रंगाचा बॉक्स पण फेकून दे, हसू नको, तो फेक. ते ब्रश त्या बादलीमध्ये ठेव साऊ, ते ब्रश दे माझ्याकडं, ब्रश दे, ते उचल ब्रश पटकन. आणि ही वही पण उचल, ब्रश दे, ही वही उचल सावंत, टाक फेकून टाक, लगे उचल आणि फेकून टाक ही वही, उचल. वल्ला कपडा आणा पटकन, एक एक वल्ला कपडा आणा. हे ब्रश ठेवा तुम्ही वरती, पुस पटकन, पटकन पुस, पुस, फेकून दे डस्टबिन मध्ये टाक लवकर. तो पिकू घे तो.
बरं तुम्हाला दोघींना असंच पाहिजे. तुम्ही एवढा पसारा करतात ना, सर्व व्यवस्थित क्लीन आहे.
आवरलं का? येऊ परत?
तू केलं काम, तिने का- सावनी केलं?
पिकुनी. हे बघ, भिंती बी, भिंती बी.
भिंती पण रंगावली आहे बघा.
पिकम्मी, पिकम्मी, भिंती बी लगावली.
हा? थांबा, आले, थांबा.
भिंती बी, भिंती. इथं काम नाही करून घ्या.
तू काम नाही करणार मग तुला मार भेटेल मग.
कैसे माल भी तुम. ठीक आहे.
इकडे ये लवकर दोघे. मला हे. इथं पटकन उचल.
काय केलं? काय केलं त्यांनी? काय केलं?
पूर्ण कचरा गॅलरी मध्ये टाकून दिला त्यांनी. इथला उचलला तर गॅलरी सगळी घाण करून ठेवली. मी आताच गॅलरी धुतली. उचल लवकर, उठ. मी दुसरं कोण? उतर खाली, खाली उतर, तू उतर. तू हसू नको, मी मजाक नाही करत आहे. उठ लवकर, चल चल लवकर, चल लवकर.
कुठे केलाय पसारा?
चला दाखवते तुम्हाला, चला चला कुठं
गॅलरी मध्ये. बाप रे, हे बघा सगळं इथे गॅलरीत आणून टाकलं.
चल उठ, चल मध्ये बाहेर चल, चल बाहेर, चल बाहेर.